नमस्कार शिक्षक बंधू भगिनी, थोडं हे पहा. जर आपल्याला मोबाईलचा वापर करून फिल्मोराच्या साहाय्याने विविध विषयावर व्हिडिओ निर्मिती करायची असेल, जर आपल्याला मोबाईलचा वापर करून कॅनव्हाच्या साहाय्याने विविध विषयावर ग्राफिक्स निर्मिती करायची असेल, जर आपल्याला लॅपटॉप किंवा डेस्कटॉपवर चाळीसपेक्षा जास्त सोप्या टूल्सचा वापर करून अमेझिंग क्रिएशन्स करायचे असतील, जर आपल्याला पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनचा खऱ्या अर्थाने बेसिक टू ॲडव्हान्स वापर करून चित्तवेधक सादरीकरण करायचे असेल, तर I N four E P R डीच्या या नव्या महत्वाकांक्षी कोर्समध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. आता हे पहा.